मैत्रिणींनो, आज आपण 36 मापाचे ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं ते बघूयात. चला तर आता आपण पहिल्यांदा काय करणार आहे, इथले टक्स मार्किंग करून घेणार आहे. वरून आपल्या मध्य पॉईंटवरून बरोबर आपण काय करणार आहे, 3.5 वरती स्टार देऊन तिथून आपण 2-2 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इकडे 2, इकडे 2, खाली 1.5 इंच आणि वरच्या साईडला पण क्रॉसला 1.5 इंच. अशा पद्धतीने हे आपण मार्किंग बरोबर करून घेणार आहे. बघा मी तुम्हाला कसं सांगितलं होतं, हा आपला मध्य सेंटर आहे, हा स्टार. ह्या स्टारपासून आपल्याला पहिल्यांदा मार्किंग करताना जे आहे ते मी शिकवलं तुम्हाला 1.5-1.5 इंच. पण आपल्याला स्टिचिंग का 2 इंचावरती घ्यायचं, तर आपलं स्टिचिंग केल्यानंतर ना अर्धा इंच टोक त्याचं पुढे राहतं म्हणून आपल्याला 2 इंचाचा गॅप स्टिचिंगला ठेवायचा आहे. जर आपण पुढेपर्यंत नेलं स्टिचिंग तर जरा प्रॉब्लेम होऊन जातो आणि कटोरीचा शेप परफेक्ट येत नाही, म्हणून आपण 2-2 इंचावरचा गॅप ठेवणार आहे. फक्त खालच्या साईडचा टक्स हा 1.5 इंचावरती ठेवणार, बाकी सगळे 2-2 इंचावरती गॅप करून घेणार आहे. अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर दुसऱ्या साईडला सेम टू सेम मार्किंग होण्यासाठी काय करायचं तुम्हाला, ह्या ब्लाऊजच्या पीसला आपल्याला असं बरोबर फोल्ड करून घ्यायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि असं थपके मारून ते मार्किंग बरोबर त्याच्यावरती उमटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मार्किंग उमटेल आणि त्याला तुम्हाला परत काय करायचं आहे, थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेतलंय. तर इथं आपला अर्धा इंचाचा टक्स असतो, इथे पाव इंचाचा, इथे पाव इंचाचा, अशा पद्धतीने हे सगळे टक्स आपण मार्किंग करून घेणार. मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. तर आता आपण मार्किंग करून झाल्यानंतर याला मिडल पार्टमधून कटिंग करणार. हा आपला पुढचा पार्ट आहे. चला आता टक्स कसे मारायचे ते पाहूया. टक्स मारताना बरोबर आपला जो मध्य सेंटरचा पहिला वाला टक्स आहे तो अर्धा इंच पकडला आपण 36 मापाला. अशा पद्धतीने टक्स आपले प्रॉपर सगळे मारून घ्यायचे आपल्याला. साईडचे सगळे टक्स आपल्याला फक्त 2 पॉईंट वरती पकडायचे, बरोबर 2 पॉईंट वरून एकदम क्रॉस लाईन कटिंग स्टिचिंग करायचे आपल्याला. प्रॉपर एकदम स्लिम शिलाईमध्ये आपल्याला बाहेर काढायचे. अशा पद्धतीने हे आपले 4 टक्स मार्किंग करून झालेले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी कशी लावायची ते बघूया. क्रॉसपट्टी लावण्याच्या अगोदर बरोबर आपल्याला ह्या पहिल्या मेन टक्स पासून इकडे क्रॉस लाईन मध्ये 0.75 इंच कटिंग करायचंय, जेणेकरून आपले जे हुकलुकची पट्टीचा जो शेप आहे तो छोटा होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला इथं मोठा पार्ट वाटणार नाही.
टक्स मारून झालेला आता आपण त्याला काय करणार, क्रॉसपट्टी जॉईन करणार आहे. तर क्रॉसपट्टी जॉईन करताना एक साईडला आपली क्रॉसपट्टी वरून येते, एक साईडला खालून येते. तर आता आपल्याला खालच्या साईडने क्रॉसपट्टी नाही, क्रॉसपट्टी घेते ना 2 पॉईंट बरोबर आपल्याला काय करायचंय, पुढे घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपण क्रॉसपट्टी याची जोडून घेणार आहे. आपलं नेहमी शिलाई मार्जिन हे अर्धा इंच ते 4 पॉईंट एवढं असते, त्याच्यापेक्षा कमी आपल्याला नाही पकडायचंय. आणि जर कमी पकडलं तर प्रॉब्लेम येऊन जातो आणि आपलं मार्किंग आणि मेजरमेंटमध्ये. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी जॉईन करून झाली. आता आपण ह्याला लोकची पट्टी लावून घेणार आहे. हा आपला बटन म्हणजेच गुंड्यांचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपण ह्याला काय करणार आहे, उलट्या साईडला हुकची पट्टी करून घेणार आहे. इकडे आपली लुक म्हणजेच की बटनचा आई असणार आहे. इथं बटनचा आई हे उलट्या साईडने असते, म्हणजे हुकची पट्टी जी आहे दुसऱ्या साईडने आपल्याला बसवून घ्यायची बरोबर. स्टिच करून घेतले, आता आपण याला दाबशिलाई मारून घेणार आहे. अशा पद्धतीने हा आपला लेफ्ट साईड फोर टक्स ब्लाऊजचा तयार झालेला आहे. आता आपण राईट साईड तयार करणार आहे. राईट साईडला पण आपण जे टक्स मारून घेतलेले आहेत ते आता आपण स्टिच करून घेणार आहे. बरोबर फ्रंटवाला जो टक्स आहे आपला तो अर्धा इंच घेणार आहे. टक्स पॉईंट हे नेहमी आपले सेमच राहतात, 2 पॉईंटवरून बाकीचे 3 टक्स आणि मेन टक्स आपला अर्धा इंचाचा. 40-42 मापाला ह्याच्यामध्ये थोडासा चेंज राहणार आहे, पण आता 36 मापाला 3 टक्स आपले 2-2 पॉईंट आणि एक टक्स आपला अर्धा इंचाचा. अशा पद्धतीने आपले 4 टक्स झालेले आहेत. आता आपण इथं बरोबर मेन टक्सपासून हुकलकच्या साईडला बरोबर आपण काय करणार आहे, क्रॉस कटिंग करून घेणार. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घ्यायचे आणि नंतर ना कटिंग करायचं. ज्याला जमत नाही त्याने काय करायचं, मार्किंग करून घ्यायचे आणि नंतर ना कटिंग करायचे प्रॉपर. अशा पद्धतीने क्रॉस कटिंग झाल्यानंतर आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करून घेणार. तर जसं की मगाशी मी सांगितलं तुम्हाला, एका वेळेस क्रॉसपट्टी आपली खालच्या साईडने येते, तर एका वेळेस वरच्या साईडने येते. आणि क्रॉसपट्टी पकडताना नेहमी आपल्याला थोडंसं 2 पॉईंट वरती म्हणजे एक्स्ट्रा क्रॉसपट्टीला धरायचे, जेणेकरून तुमची क्रॉसपट्टी ओपन झाल्यानंतर बरोबर सरळ स्टिचमध्ये प्रॉपर राहते. जर तुम्ही प्रॉपर पकडलं तर क्रॉसपट्टी नंतर काय होते, 2 पॉईंट आतमध्ये जाते. म्हणून आपल्याला क्रॉसपट्टी 2 पॉईंट पुढे पकडायची आहे. टक्स पॉईंटपर्यंत आपल्याला क्रॉस पकडायचा आहे, तिथून नंतर बरोबर सरळ मार्किंगमध्ये धरायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने आपला हा दुसरा पार्ट पण रेडी झाला. आता आपण याला बटन पट्टी म्हणजेच लुक पट्टी जी असते आपली हुकच्या वेळेस तशी तयार करून घेणार आहे. खालून फोल्ड करून घेतलेले आपण, वरच्या साईडला फोल्ड नाही करणार कारण इथं हातशिलाईची पट्टी येणार आहे. ही डबल फोल्ड आपली पट्टी, ही जी लुकची जी पट्टी असते आपली डबल फोल्ड 2.25 इंचाची असते. आता असे स्टिच करून झाल्यानंतर आपण काय करणार आहे, याला बरोबर असं वरती प्रॉपर त्याच्यावरती पकडणार आहे. बऱ्याच जणांना हे समजत नाही, काय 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 जण काय करतात ह्याला परत फोल्ड करतात, असं फोल्ड करून पुढे करायचं नाही, कारण हा पार्ट जो असतो तो एक्स्ट्रा बाहेर म्हणजे आतमध्ये असतो, म्हणजे एक्स्ट्रा असतो, त्याच्यामुळे आपल्याला बरोबर त्याला एक्स्ट्राच ठेवायचा असतो बाहेर. असं बरोबर आपण ह्या स्टिचवरती याला असं फोल्ड करून घेणार आहे आणि इथून स्टिच करून घेणार आहे. प्रॉपर रेडी आहे. आता आपण बॅक पार्ट आणि स्लीव्ज तयार करणार आहे. बॅक पार्टमध्ये हे आपला बॅक पार्ट आहे आणि हे कंबरपट्टी आहे. तर बॅक पार्टला आपल्याला नेहमी शोल्डरच्या मध्य असं टक्स पॉईंट घ्यायचा आहे. जर नाही समजलं तरी तुम्ही इथून 4 इंच किंवा मोठं माप असल्यानंतर 4.5 इंचावरती टक्स घेतला तरी चालतो. तर आपण बरोबर असं पकडून घेणार आहे. आता इथं असं आपला शोल्डरच्या मध्ये आणि उंची 5 इंच असा टक्स मारून घेणार आहे आणि तो स्टिच करणार आहे. स्टिच करताना आपला जो टक्स पॉईंट आहे तो बरोबर अर्ध्या इंचाचा असतो, 36 मापापर्यंत. 36च्या पुढच्या मापांना आपण 0.75 इंचापर्यंत पकडतो. तर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल. टक्स पॉईंट मारताना एकदम क्रॉस लाईनमध्ये स्लिममध्ये बाहेर काढायचं, म्हणजे जेणेकरून काय होणार आहे, तुमचा टक्स पॉईंट जो आहे तो पूर्ण प्लेनमध्ये इथं तुम्हाला टोक दिसणार नाही, हा पूर्ण स्प्रेड होऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला इथं फुल दिसणार नाही एकदम स्लिममध्ये काढल्यानंतर ना. प्रॉपर एकदम स्लिम टक्स पॉईंट काढून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून त्याचं टोक अजिबात प्रमाणे अजिबात असं दिसणार नाही आणि पाठीवरती फुल उमटणार नाही. तर अशा पद्धतीने आपले टक्स मारून झालेले आहेत. आता आपण ही कंबरपट्टी जॉईन करून घेणार आहे. कंबरपट्टी जी आहे ते आपले 2.5 किंवा 2.25 अशी पायरी आहे आणि डबल फोल्ड 1.25 इंच. आता ही आपली कंबरपट्टी रेडी आहे. कंबरपट्टी नेहमी आपण काय करतो, डबल फोल्डच घेतो, जसं आपण हुकला लुकला घेतो तशी. तर अशाच पद्धतीने ही कंबरपट्टी आपण जोडून घेणार आहे डबल फोल्डमध्ये डायरेक्ट. अर्धा इंचाचं मार्जिन जे आहे आपलं ते आपण बरोबर पकडणार आहे.
बऱ्याच गोष्टी असतात, पूर्ण व्हिडिओ एकदम लक्ष देऊन बघत जावा तुम्ही. मी पॉईंट टू पॉईंट तुम्हाला सगळे डिटेल्स ह्याच्यामध्ये शेअर करत असते की आपल्याला कुठं किती मार्जिन पकडायचे, कुठं काय करायचे. तर अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतल्यात. आपण याला दाबशिलाई मारणार. दाबशिलाई मारताना हा आतला जो पार्ट आहे तो बरोबर इकडे पुढेच ठेवायचा आणि त्याच्यावरतून बरोबर आपल्याला इथून अशी दाबशिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने आपली प्रॉपर दाबशिलाई मारून झालेली आहे. आता आपण त्याला काय करणार आहे, फोल्ड करणार आहे. फोल्ड करताना आतमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपलं प्रॉपर फोल्ड होत नाही बऱ्याच जणांचा, त्यांच्याकडनं कंबरपट्टी दिसल्या जाते. तर आपल्याला एक पॉईंट बरोबर पुढे सरकून अशी कंबरपट्टी फोल्ड करायची, जेणेकरून तुम्हाला बॅक साईडला अजिबात कंबरपट्टी दिसणार नाही. तर याला आता आपण 5 नंबर शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई करायला नंतर ना जमेल. अशा पद्धतीने आपला हा बॅक पार्ट पण रेडी झालेला आहे. आता आपण स्लीव्ज फोल्ड करून घेणार आहे आणि मग गळ्याच्या हात शिलाईची पट्टी, कोटची पट्टी आणि फिटिंग बघणार आहोत. तर जसं की मी तुम्हाला स्लीव्हजला सांगितलं होतं की स्लीव्ज आपल्या एकाच साईडच्या होऊ नये म्हणून काय करायचं, आपल्याला दोन्ही साईडला पहिल्यांदा हे आपण जे स्लीव्ज कटिंग केलेले आहे, दोन्ही स्लीव्ज आहेत आपल्या, दोन्ही साईडला आपण क्रॉस मार्किंग करून घेतलेलं आहे. तर क्रॉस मार्किंग ज्या साईडला केले त्या साईडला आपल्याला काय करायचंय, अर्धा आणि 1 इंच असं फोल्ड करायचंय. तर बरोबर ह्या दोन क्रॉस लाईनमुळे आपलं स्लीव्ज एक साईडची कधीच होत नाही. अगोदरच आपल्याला दोन्ही साईडला क्रॉस मार्किंग करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण ज्या साईडला क्रॉस मार्किंग केलंय त्या साईडला बरोबर फोल्ड करणार आहे इथं हातशिलाईची पट्टी. तर पहिल्यांदा आपण अर्धा इंच आणि त्याच्यानंतर 1 इंच असं प्रॉपर फोल्ड करून घेणार आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत 1 इंचाची स्टिच मारून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने इथं पण आपल्याला 5 नंबर शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून परत ना आपल्याला हातशिलाईच्या पट्टीला हातशिलाई करता येत आपल्याला. बरोबर आपल्याला क्रॉस साईडलाच हे फोल्ड करून घ्यायचे असं स्लीव्हला आणि 5 नंबरची स्टिच मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या दोन्ही स्लीव्ह आता रेडी झालेले आहेत. बरोबर हे दोन्ही साईडला, एक या साईडला आणि एक या साईडला, म्हणजे तुमची स्लीव्ह दोन्ही बरोबर आहेत. आता आपण शोल्डर जॉईंट करून घेणार आहे. पार्ट आणि फ्रंट पार्ट असा शोल्डर जॉईंट करून घेणार आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, आपल्या बॅक पार्टला उलटं ठेवायचे, स्विच ठेवायचे सॉरी, आणि त्याच्यानंतर हा उलटा पार्ट फ्रंट असे ठेवून घ्यायचे आणि शोल्डरला इथं आपण अर्धा इंच मार्किंगवरून जॉईंट करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण दोन्ही शोल्डर आपले जॉईंट करून घेणार आहे. प्रॉपर अर्धा इंचाचं मार्किंग आपलं असणार आहे इथं. शोल्डर जॉईंट करून झाल्यानंतर आपण काय करणार आहे, एक 2 पॉईंटवरून एवढं कटिंग कट करून टाकणार आहे अशा पद्धतीने. आता आपण काय करणार आहे, गोट कसा मारायचा तो बघणार आहोत. हे आपल्या क्रॉस पट्ट्या कटिंग केलेल्या आहेत, आपण त्या आधी स्टिच करून घेणार आहे बरोबर. स्टिच करताना बरोबर तुम्हाला चेक करायचं की तुम्ही एक साईडला स्टिचिंग केलेलं आहे का बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं तुमचे पट्ट्या सगळे एक साईडने झालेले आहेत का. आणि आता आपण गोटची पायपिंग म्हणजेच गोट कसा बसवायचा तो बघूया. स्टार्टिंगपासून आपण डबल फोल्ड पट्टी म्हणजे 1.25 इंचाची जी पट्टी घेतली ते डबल फोल्ड करणार आहे. इथं फोल्ड करून असं स्टिच करायला स्टार्ट करणार आहे. स्टिच करताना आपल्याला बरोबर 2 पॉईंट स्टिचिंग मार्जिन धरायचे आणि बाकीचा जो पेस आहे अर्धा इंचाचा तो बरोबर फोल्डिंगसाठी गोटला वळवण्यासाठी ठेवणार आहे. राऊंड स्टिचिंग करताना बरोबर तुम्हाला दमादमाने करायचे, प्रेस करायची नाही पट्टी. बरेच जण ओढून घेतात त्याच्यामुळं त्यांचा गोट बरोबर येत नाही. राऊंडिंग तुमच्या बरोबर तुम्ही हळूहळू मारत घ्यायचं. बऱ्याच जणांना राऊंड मारायला प्रॉब्लेम होतो, थोडंसं हळूहळू मारायचं स्टिच पण परफेक्ट करून घ्यायचं आहे. पुढे परत आपल्याला 2 पॉईंटवरती कटिंग करायचे पट्टी आपली आणि फोल्ड करून घ्यायची अशा पद्धतीने. फोल्ड करून झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, गोट कसा मारायचा ते बघणार. गोट मारताना तुम्हाला जे आतलं फॅब्रिक आहे याला बरोबर असं प्रेस करून याला असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजेच हा तुमचा गोट झाला. अशा पद्धतीने आपण याच्यावरती स्टिच मारून घेणार, याला म्हणायचं पायपिंग. बऱ्याच वेळा तुम्ही काय करताय, नुसतं असं पकडता आणि असं फोल्ड करून पकडता तर हा चपटा पिको होऊन जातो आणि तो उलटा पडतो. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला बरोबर हे आतलं जे कापड आहे त्याला बरोबर आपल्या बोटांनी असं प्रेस करून हे असं फोल्ड प्रॉपर करून घ्यायचं, म्हणजे घट्ट तुमचा पिको झाला ना, म्हणजे घट्ट तुमचा गोट झाला ना, तर म्हणायचं की तुमचा गोट उलटा पडणार नाहीये. तर अशा पद्धतीने आता आपण गोट मारून घेणार आहे. बरोबर बोटाने प्रेस करून फिट टाईटमध्ये तुम्ही गोट मारून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने बरोबर आपलं पायपिंग प्रॉपर प्रेस करून घ्यायचं शेवटपर्यंत आपल्याला बरोबर त्याच्या मधातून शिलाई मारायची आहे. हा अशा पद्धतीने आपला गोट मारून झालेला आहे. गळा पण तुमचा गोल एकदम राऊंड परफेक्ट फिनिशिंगने प्रॉपर झालेला आहे. आता आपल्याला आपला इथपर्यंत ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर आपल्याला काय चेक करायचं, स्लीव्ज बसवायच्या अगोदर तुमचं जे हे मुंड्याच्या साईडचे जे दोन्ही पार्ट आहेत हे परफेक्ट आहेत का चेक करायचं आहे. तर आता इथं माझं थोडासा फरक आलेला आहे, तर आपण हा कटिंग करून घेऊ शकतो. कधी कधी मिसमॅच कटिंगमुळे पण हा पार्ट तयार होतो. पद्धतीने नेहमी आपल्याला काय करायचं, स्लीव्ज बसवायच्या अगोदर बरोबर मागचा आणि पुढचा पार्टचा मुंड्याचा शेप जो आहे तो सेम आहे का चेक करायचा आहे. हा सेम असेल तर, नसेल थोडाफार कमी जास्त असेल तर तुम्ही थोडंसं कटिंग करून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण स्लीव्ज बसवणार आहे. स्लीव्ज बसवताना एक साईडला आपण फ्रंट साईडने बॅक साईडला जातो आणि एक साईडला बॅक साईडवरून फ्रंट साईडकडे येतो. तर आता आपण या साईडला स्टिच करायला सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बरोबर 4 पॉईंट किंवा अर्धा इंचाचं मार्जिन असणार आहे आपलं स्टिचिंगचं. अशा पद्धतीने आपले प्रॉपर स्लीव्ह बरोबर बसलेले आहे. आपण सेकंड स्टिच पण करून घेणार आहे. एक साईडची स्लीव्ह आपली झालेली आहे. आता आपण या साईडला साईड फिटिंगचं लगेच स्टिच करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला दुसरी स्लीव्ह जोडायची. तर अगोदर आपल्याला चेक करायचं आपले दोन्ही पार्ट बरोबर आलेत का. नंतर आपल्याला काय करायचे, सुईच्या बाजूने अंडरलॉक करण्यासाठी आधी स्टिच करून घ्यायचे बरोबर. 2 पॉईंटवरून बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे. आपला स्लीव्ह मोठा असल्यामुळं आपण इथे 1 इंच क्रॉस कटिंग घेतलेलं आहे आणि हे आपण एक्स्ट्रा जो फॅब्रिक आहे तो प्रॉपर कट करून टाकणार आहे. अशा पद्धतीने आपले एक साईडचे भाग जो आहे तो स्टिच करून झालेला आहे. आता आपण याला काय करणार आहे, अगोदर एक अर्धा इंच स्टिच करून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण फिटिंग चेक करतो. इथून अर्धा इंच आपण स्टिच करून घेणार आहे.
वन साईड आपली रेडी आहे. आता आपण दुसऱ्या साईडला स्लीव्ज बसवून, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं, एक साईडला आपल्या फ्रंट साईडवरून बॅक साईडला जातो, तर दुसऱ्या साईडला बॅक साईडवरून फ्रंट साईडकडे जातो. दोन्ही वेळेस आपल्याला काय करायचं, स्लीव्जवाला पार्ट वरतीच ठेवायचा, स्लीव्ज खालून बरेच जण काय करतात उलट्या साईडने स्लीव्ज पकडतात, तर स्लीव्ज पकडताना तुमच्या स्लीव्जमध्ये झोळ किंवा चून येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बरोबर आपल्याला प्रत्येक वेळेस स्लीव्ज ही वरच्या साईडनेच पकडायची आहे अशा पद्धतीने आणि स्टिच करून घ्यायची. अशा पद्धतीने आपले दुसरे स्लीव्ज पण प्रॉपर स्टिच करून झालेली आहे. अशा पद्धतीने आपले स्लीव्ज तर स्टिच करून झाले. आता त्याच्या पुढे काय करणार आपण, जसं की मी मगाशी सांगितलं तुम्हाला, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, चेक करायचं आपला हा पार्ट बरोबर आहे का. तर अशा पद्धतीने हा आपला पार्ट बरोबर आहे. तर आपण काय करणार, आधी स्लीवच्या साईडने इथं बरोबर आपल्याला क्रॉस 1 इंच घ्यायचे आणि खाली प्रॉपर पकडायचं आहे. अशा पद्धतीने आपण पहिलं आपले स्लीव्ज मोठे असल्यामुळे इकडे क्रॉस कटिंग करून घेतलेले, क्रॉस स्टिचिंग करून घेतलेले आणि आता कट करून एक्स्ट्रा फॅब्रिक सगळं आपल्याला कट करून टाकायचे. आणि त्याच्यानंतर परत आपण अंडरलॉक साईडने आता अर्धा इंच स्टिच पहिल्यांदा आपल्याला बरोबर अंडरलॉक स्टिच करताना अर्धा इंचाचं स्टिचिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता आपण आपली फिटिंग चेक करणार आहे. फिटिंग चेक करताना आता आपलं प्रॉपर ब्लाऊज स्टिच करून झाले, आपण आतमधून अर्धा इंचाचं फिटिंग टाकून झालेले. आता आपली प्रॉपर फिटिंग किती आहे ते चेक करणार आहे. तर आपली कंबर जी आहे ते आता आहे 32 इंच. तर 32 इंच बरोबर सोडून आपलं जे एक्स्ट्रा जे हे मार्जिन उरलेले ह्याला बरोबर आपण डबल फोल्ड करणार आहे. म्हणजेच की एक साईडला 0.75 इंच आणि एक साईडला 0.75 इंच असं फिटिंग येणार आहे. तर हे फिटिंग आपल्याला बरोबर असं मार्क करून घ्यायचं आहे या साईडला 0.75 इंच आणि त्याचबरोबर तर 5.5 इंचावरती बरोबर असं मार्किंग करून आपण हे प्रॉपर अशी लाईन क्रिएट करून घेणार आहे. आणि जेव्हा तुमची फिटिंगची लाईन ही अशी स्ट्रेट येते ना, तेव्हा तुम्हाला समजायचं आहे की तुमचं ब्लाऊज 100% बरोबर आहे फिटिंगला, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण इथं फिटिंग करून घेणार आहे. परत एक आपण मध्ये स्टिचिंग मार्जिन ठेवणार आहे.
दुसऱ्या साईडला पण आपण सेम पद्धतीने स्टिचिंग मार्जिन करून घेणार आहे, 0.75 इंचाचं खाली. आणि स्लीव्जला स्लीव्ज लावून जरी बघितलं तुम्ही, बऱ्याच वेळा तुम्ही टेपने मेजरमेंट घेताना एक स्लीव्ह थोडी कमी जास्त होते, तर चेक करायचं तुमचं स्लीव्जला स्लीव्ज मार्किंग बरोबर आहे का. बऱ्याच वेळा मग कस्टमर म्हणतो एक स्लीव्ज तुम्ही आवळ केली, एक ढिल्ली केली, चेक करायचे आपल्याला. अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लाऊज आजचा 4 टक्सचा 36 मापाचा, कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या 36 मापाचे हे 4 टक्स ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंगने रेडी झालेले. आपण याला बटन लावलेले आहेत, तर बटनच्या आई वगैरे एकदम परफेक्ट सगळ्या फिनिशिंगने प्रॉपर झालेलं आहे आपला ब्लाऊज हा. स्लीव्ज वगैरे, स्लीव्ज पण आपली 10ची स्लीव्ज एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये एकदम परफेक्ट. अशा पद्धतीने हे आपलं 4 टक्स मापाचं 36 मापाचं ब्लाऊज परफेक्ट रेडी झालेलं आहे. आहे बॅक साईड पण खूप छान पद्धतीने फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे, स्लीव्ज वगैरे एकदम परफेक्ट.